अहमदाबादमधील विमान दुर्घटनेमध्ये गुरुवारी दुपारी झालेल्या अपघातात एकूण 265 जणांचा मृत्यू झाला आहे. यात विमानातील 241 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली होती. तर विमान ज्या भागात कोसळलं त्या भागातील 24 जणांचा मृत्यू झाल्याची भीती वर्तवण्यात येत आहे. यात महाराष्ट्रातील 9 जणांचा समावेश आहे. AI 171 विमानाचा जो अपघात झाला त्यावर आता अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत की विमानाच्या सर्व्हिसबद्दल देखील बोलले जात आहे. परंतु नागरिकांनी देखील काही गोष्टी पाळणे बंधनकारक असते, ज्यामुळे विमान फ्लाय व्हायला मदत होते. त्यातीलच एक गोष्ट म्हणजे मोबाईल airplane मोडवर टाकणे. परंतु बऱ्याचदा लोक असे करत नाहीत. केबिन क्रू नेहमीच प्रवाशांना त्यांचा फोन बंद करण्यास किंवा airplane मोडवर टाकण्याच्या सूचना देत असतात, परंतु अनेक जण आपली मनमानी करतात. त्यामुळे काय घडू शकतं? विमानातून प्रवास करताना airplane मोडवर फोन नसेल तर काय होऊ शकते जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. सध्या मोबाईल फोन लोकांसाठी खूपच कामाचा झाला आहे. माहिती मिळवण्यापासून ते पैसे देणे, मेल करणे शिवाय अशी बरीच वेगवेगळी कामे लोक मोबाईलने करत असतात. मोबाईल मनोरंजनाचे एक साधन देखील आहे, त्यामुळे तो लोकांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. हे जरी खरं असलं तरी विमानात बसण्यापूर्वी तुम्हाला तुमचे सर्व इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस बंद करणे महत्त्वाचे असते किंवा ते airplane मोडवर टाकावे लागतात. परंतु बऱ्याचदा लोक असे करत नाही. केबिन क्रू नेहमीच प्रवाशांना त्यांचा फोन बंद करण्यास किंवा airplane मोडवर टाकण्याच्या सूचना देत असतात, परंतु अनेक जण आपली मनमानी ही चालूच ठेवतात. airplane mode म्हणजे एक विशेष फीचर आहे जो सक्रिय केल्यावर तुमच्या डिव्हाइसची सर्व वायरलेस कनेक्टिव्हिटी बंद होते. airplane mode हे फीचर मोबाईल, टॅबलेट किंवा लॅपटॉपमध्ये असते आणि ते उड्डाणादरम्यान वापरण्यासाठी डिझाईन केलेले आहे. जेव्हा तुम्ही airplane mode चालू करता तेव्हा तुमची devices mobile network, WiFi, Bluetooth आणि GPS सारखे सर्व वायरलेस सिग्नल बंद करतात. विमानाच्या नेव्हिगेशन सिस्टीमवर मोबाईल नेटवर्कमुळे अडथळा येऊ शकतो, म्हणून विमानात असताना airplane mode चालू करणे अतिशय महत्त्वाचे असते. इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसमधून जो सिग्नल निघतो तो विमानाच्या कम्युनिकेशन प्रोसेसमध्ये अडथळा निर्माण करू शकतो. ज्या इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसमध्ये सेल्युलर कनेक्शन आहेत ते रेडिओ वेव्ज इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफिअरन्स निर्माण करतात. त्यामुळे फ्लाईटच्या सिग्नलमध्ये समस्या येते आणि वैमानिकांना ग्राउंड सपोर्ट स्टाफ किंवा एअर ट्रॅफिक कंट्रोलशी कनेक्ट करण्यात अडचण येऊ शकते.
पण असं का? तर खरं तर विमान उड्डाणासाठी अनेक प्रकारच्या नेव्हिगेशन सिस्टीम आणि कम्युनिकेशन सिस्टीमचा वापर केला जातो. अशा परिस्थितीत विमानात बसलेले सर्व लोक आपापल्या फोनवर बोलत राहिले किंवा इंटरनेट वापरत राहिले तर विमानाच्या सिग्नल यंत्रणेत अडथळा निर्माण होऊ शकतो. यामुळे रडार आणि नियंत्रण कक्षाशी पायलटना संपर्क साधण्यास अडचण निर्माण होऊ शकते. म्हणून टेक ऑफ आणि लँडिंग दरम्यान विमानात डिव्हायसेस बंद केले पाहिजेत किंवा airplane mode ऑन केला पाहिजे. खास करून प्रत्येक फोनमध्ये हे फीचर त्यासाठी तयार केलेले असते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोबाईल फोनमधून बाहेर पडणाऱ्या लहरी रडारशी टक्कर देऊ शकतात. विमानात बसलेले सर्व प्रवासी मोबाईलवर बोलू लागले तर विमानाच्या रेडिओ स्टेशनशी संपर्क तुटण्याचा धोका वाढतो. यामुळे पायलटला कंट्रोल रूममध्ये दिल्या जाणाऱ्या सूचना नीट ऐकू येणार नाहीत. तसेच पायलटचा संदेश खाली बरोबर ऐकू जाणार नाही. त्यामुळे विमान अपघाताची शक्यता वाढते. त्यामुळे नेहमी विमानातून प्रवास करताना आपला फोन फ्लाईट मोडवर ठेवत जा. आणि अहमदाबाद येथे झालेल्या विमान अपघाताबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.